खासदार navneet rana यांनी नागपूरमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. अमरावतीच्या लोकसभा जागेवरनं महायुतीमध्ये सुरू असलेल्या चढाओढींमध्ये राणा यांनी शक्ती प्रदर्शन करत पुन्हा एकदा आनंदराव अडसूळ यांना डिवचल्याचं बोललं जात आहे. पाहूयात.
नागपुरात navneet rana यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन. शक्ती प्रदर्शन करत आनंदराव अडसूळांना इशारा. राणा लोकसभेला कमळ चिन्हावर लढणार. अमरावतीच्या लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. खासदार navneet rana आणि माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी या मतदारसंघावर दावा ठोकला. त्यातच खासदार राणा यांनी नागपुरात शक्ती प्रदर्शन करत आपण निवडणुकीला सज्ज असल्याचं दाखवून दिलंय. नमो युवा संमेलनाच्या निमित्तानं राणा यांनी हे शक्ती प्रदर्शन केलंय. तर दुसरीकडे navneet rana या भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुद्धा जोरदार सुरू आहे. तर आपण कायम भाजपसोबत असल्याचं राणा यांनी म्हटलंय. तर भाजप प्रवेशाच्या चर्चा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी फेटाळून लावले.
मी अमित शहाजींसोबत आहे, देवेंद्र फडणवीसजींसोबत आहे, तर याच्यात दुसरा कोणताही तथ्य काही लावण्यात काही अर्थ नाही. मी त्यांच्यासोबत होती, आहे आणि राहणार. विधानसभेत रवीजी आहे आणि केंद्रामध्ये मी त्यांच्यासोबत आहे.
navneet राणांना आणि आम्ही सर्व भाजपचे मित्रपक्षांना साधारण या संमेलनाला बोलवलं आहे. नवनीत राणाही त्या ठिकाणी येण्याचं आम्ही निमंत्रण दिलं आहे, सर्वांनाच निमंत्रण दिलं आहे. त्यामुळे मला वाटतं कोणताही पक्षप्रवेश नाही आहे, सहयोगी म्हणून येतील.
तर navneet rana भाजपसोबत आल्यास नवल वाटायची गरज नसल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
पुढे आमच्या सहयोगी सदस्य आहेतच. पूर्ण 5 वर्ष त्यांनी लोकसभेमध्ये NDAची बाजू घेतली आहे, मोदी साहेबांची बाजू घेतली आहे. त्यामुळे आमच्या कार्यक्रमात ते आल्या तर नवल नाही आहे, ते आमच्यासोबत राहतील.
दुसरीकडे विजय वडेट्टीवार यांनी नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्रावरून राणांवर निशाणा साधलाय.
बरं आहे, आनंद आहे. बोगस सर्टिफिकेटवाल्यांना आणि बोगस येणाऱ्यांना जर मार्गदर्शक म्हणून ठेवत असतील तर युवा पिढीला कुठे जात असतील? सगळेच आता आपले सर्टिफिकेट बदला आणि त्या संमेलनाला जा, म्हणजे तुम्हाला कुठेही वावरता येईल.
अमरावतीच्या जागेवरून रवी राणा आणि आनंदराव अडसूळ यांची एकमेकांना आव्हानं प्रतिआव्हानं सुरूच आहेत.
या ठिकाणी मी एवढं नक्कीच सांगेल, आनंदराव अडसूळ आणि अभिजित अडसूळ आणि आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे आचारसंहितेनंतर खासदार नवनीत राणांच्या प्रचाराला आपल्याला दिसतील. आणि त्याच्यामध्ये जरी आनंदराव अडसूळ हे सिनियर आहे, पण मला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये खासदार नवनीत राणांचा झेंडा हातामध्ये घेऊन त्यांच्यासाठी मतं मागतील हा विश्वास मला आहे.
तुम्ही सुद्धा कबूल कराल की यांच्या प्रचाराला आम्ही जाऊ का?
चायला एक वेळ तर राजकारण सोडून देऊ ना आम्ही, आणि ती वेळ पण येणार नाही खऱ्या अर्थाने. ते कळेल लवकरच आपल्याला.
अमरावती लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये निर्माण झालेला हा तिढा भाजपचे पक्षश्रेष्ठी कसा सोडवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.